नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण न लाटता तयार होणारा पौष्टिक असा gavhācyā piṭhācā parāṭhā पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एका बाउलमध्ये एक वाटी गव्हाचे पीठ, एक टीस्पून ओवा, एक टीस्पून जिरे, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, एक टेबलस्पून कसुरी मेथी, एक टीस्पून हळद, एक टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून धने पावडर, एक टीस्पून पांढरे तीळ. आता आपण यामध्ये थोडे थोडे करून पाणी टाकून याचे बॅटर बनवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता ज्या प्रकारे आपण डोसे किंवा उत्तप्प्यासाठी लागणारे पीठ करतो त्याच प्रकारे आता आपण हे पीठ बनवून घेतले आहे. आता आपण हे पीठ पाच मिनिटांसाठी झाकून एका बाजूला ठेवून देऊ. पाच मिनिटांनंतर आता आपले पराठ्यासाठी लागणारे पीठ बनवून तयार आहे. आता आपण याचे पराठे बनवण्यास घेऊ. त्यासाठी इथे मी गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवला आहे. तवा गरम झाल्यानंतर आता आपण त्यावर बनवून घेतलेले पीठ टाकून घेऊ. ज्या प्रकारे आपण डोस्यांचे पीठ टाकतो त्याच प्रकारे हे पीठ टाकायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पराठा जाड किंवा बारीक करू शकता. आता आपण याच्या चारही बाजूने तेल सोडून घेऊ. तेल सोडून झाल्यानंतर आता आपण हा पराठा झाकून पाच मिनिटांसाठी एका बाजूने शिजवून घेऊ. पाच मिनिटांनंतर आता आपण पराठ्यावरचे झाकण काढून घेऊ. आता आपण पराठा एका बाजूने पलटी करून दुसऱ्या बाजूने छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता आपण पराठ्याच्या दुसऱ्या बाजूने तेल सोडून हा पराठा पुन्हा एकदा झाकून पाच मिनिटांसाठी दुसऱ्या बाजूने भाजून घेऊ. आता आपण पाच मिनिटांनंतर पराठ्यावरचे झाकण काढून घेऊ. हा पराठा दोन्ही बाजूने छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
आता आपल्या पराठ्याला दोन्ही बाजूने छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण हा पराठा तव्यावरून काढून घेऊ. सकाळच्या घाईमध्ये न लाटता झटपट होणाऱ्या गव्हाच्या पिठाच्या पराठ्याची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.